Audio Jungle. Audio Jungle.
आर्णी येथे मुख्य प्रवेशद्वाराचे अनावरण कार्यक्रम संपन्न. धुळे तालुक्यातील आर्णी येथे महाशिवरात्रीचे पावन पर्वाचे औचित्य साधून मुख्य प्रवेशद्वाराचे विधिवत पूजा करून अनावरण करण्यात आले. हे प्रवेशद्वार माननीय दादाभाऊ आत्माराम पाटील आर्णी यांच्या आईवडील कैलासवासी आत्माराम बळीराम पाटील व द्वारकाबाई आत्माराम पाटील यांच्या स्मरणार्थ उभारण्यात आले आहे. तसेच या कार्यक्रम प्रसंगी पूजा विधी करून फीत कापून मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रम प्रसंगी गावातील सरपंच, उपसरपंच, police Patil, society vice chairman, ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच तसेच सामाजिक कार्यकर्ते व विविध समाजबांधव उपस्थित होते. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी नितीन पाटील, उपसंपादक, धुळे जिल्हा. काम नगर विकास योजनेअंतर्गत चांगल्या प्रकारे व झपाट्याने होत असल्यामुळे नागरिकांमध्ये, व्यापारी वर्गात व बायकांमध्ये आनंद होत आहे. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी रामनाथ गोरडे पाटील, पैठण. बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.